श्री ज्ञानेश्वरी अध्याय चौदावा गुणत्रय विभाग योग. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. जय जय आचार्या समस्त सुरवर्या प्रज्ञा प्रभा सूर्या सुखोदया. हे गुरु, तुम्ही सकल देवा श्रेष्ठ असून आनंद व बुद्धिरूप प्रभेचा उदय करणारे सूर्य आहात. तुमचा जय जयकार असो. जय जय सर्व विसाविया सोहंभाव सुहावया नाना लोक हे लावया समुद्रा तू. तुम्ही सर्वांचे वस्ती वस्तीस्थान असून सर्वांच्या हृदयात अहम ब्रह्म हे तत्व घालणारे आहात, किंवा तुम्ही समुद्ररूपी असून तुमच्या चौदा लोक लाटाप्रमाणे हेलकावे खातात, त्या तुमचा जय जयकार असो. ऐके गा आर्तबंधू निरंतर कारुण्य सिंधू विशद विद्यावधू वल्लभाजी. तुम्ही दीनदयाळ असून निरंतर करुणेचे सागर आहात आणि ब्रह्मविद्या वधूचे वर आहात. तू जया प्रती लपशी तया विश्व हे दाविशी प्रगटतय करीशी आगवेची तू. जे कोणी तुम्हाला जाणत नाहीत त्यांना हे सर्व विश्व खरे भासते व जे कोणी तुम्हाला जाणतात त्यांना सर्व विश्वात तुमच्याशिवाय काही दिसत नाही. की पुढिलाची दृष्टी चोरीजे हा दृष्टी बंधू निपजे परिनवल लागव तुझे जे आपण पे चोरे. नजरबंद खेळात गारोडी दुसऱ्याची दृष्टी चोरतो असा दिसतो, म्हणजे त्याला स्वतःला लपविता येत नाही, परंतु आपण स्वतःच लपून राहण्याचे आपले चातुर्य विलक्षण आहे. जी तुची तू सर्वायया मा कोणा बोधू कोणा माया ऐसी आपे आप लागविया नमो तुझ. महाराज, या सर्व जगात तुम्ही कोणाला ज्ञानाचा बोध करता व तुम्हीच कोणाला मायेच्या सपाट्यात गुंतविता, असा तुमचा आपल्याच ठिकाणी सहज खेळ सुरू आहे. अशा तुम्हाला नमस्कार असो. जानो जगी आप ओले ते तुझ्या बोला सुरस झाले तुझे निक्षमत्व आले पृथ्वी येशी. जगतात ज्याला पाणी असे म्हणतात त्याला जी गोडी आहे ती तुमच्यामुळे आली आहे व पृथ्वीला जी सहन करण्याची शक्ती आहे तिला तुमचीच शक्ती कारण आहे. रविचंद्रादी शुक्ती उदय करीती त्रिजगती ते तुझी आदिप्ती तेज तेजा. चंद्र व सूर्य हे केवळ मोठ्या शिंपल्याप्रमाणे निस्तेज आहेत, परंतु त्यांचा जो तिन्ही लोकावर उजेड पडतो तो तुमच्या तेजाच्या शक्तीचा प्रभाव आहे. जे चळवळी जे अनिळे ते दैविके निजी निजबळे नभ तुझ माझी खेळे लपी थपी. चौकडे फिरणारा वायू हाही तुमच्याच शक्तीमुळे फिरत असतो. आकाश जरी मोठे दिसले तरी त्याचा समावेश तुमच्यात होऊन ते लपंडावाप्रमाणे तुमच्या एका कोपऱ्यात लपते. किंबहुना माया असोस ज्ञानजी तुझे निडोळस, असो वानने सायास श्रुतीशी हे. फार काय सांगावे, सर्व मायाही तुमच्याच ठिकाणी असून ज्ञानही तुमच्याच शक्तीने चहूकडे पाहते. इतकेच नव्हे तर तुमच्या स्वरूपाचा पार न लागल्यामुळे ते श्रुतीला वर्णन करण्याचे श्रम झाले. वेदवानुनी तवची चांग, जवन दिशे तुझे अंग, मग आम्हा तया मुग एके पांती. वेद वर्णन करण्यात चतुर खरा, परंतु जोपर्यंत तुमचे दर्शन झाले नाही तोपर्यंतच वेद तुमचे वर्णन करू शकतात. परंतु तेच आपले दर्शन झाल्यावर आमची व त्याची एकच दशा होते व दोघांसही स्वस्थ बसावे लागते. जी एकार्णवाचे ठाई, पाहता थेंबाचा पाडू नाही, मा महानदी काही जाणी जती. सर्व जलमय झाल्यावर त्यात एका थेंबाची खिसगंती नसतेच, परंतु मोठी नदी तरी ओळखता येते का? का उदयलिया भास्वतू, चंद्र जैसा खद्योतू, आम्हा श्रुती तुझा तू तो पाडू असे. किंवा सूर्य उगवल्यावर चंद्र जसा काजव्याप्रमाणे होतो, म्हणजे सूर्यापुढे चंद्र आणि काजवा यांची किंमत एकच, त्याप्रमाणे तुमच्या स्वरूपापुढे माझी व श्रुतीची किंमत एक आहे. आणि दुजया थाऊ मोडे, जेथ परेशी वैखरी बुडे, तो तू मा कोणे तोंडे वानावाशी. आणि ज्या ठिकाणी द्वैताचा ठाव मोडून परेसह वैखरी वाणी स्तब्ध राहते, त्या तुमचे कोणत्या तोंडाने वर्णन करावे, म्हणजे कोणालाही वर्णन करता येणार नाही. या लागी आता स्तुती सांडुनी निवांता, चरणी ठेवी जे माता हेची भले. म्हणून आता तुमची स्तुती करण्याचे सोडून मुकाट्याने तुमच्या चरणावर मस्तक ठेवावे, हाच उत्तम मार्ग होय. तरी तू जैसा हाशी तैसिया, नमोजी श्री गुरुराया, मज ग्रंथोद्यमू फळावया व्यवहारा होई. तर हे श्री गुरुराया, तुम्ही जसे आहात तशाच तुम्हाला मी नमस्कार करतो. तुम्ही माझ्या गीतार्थ कथनरूपी व्यापारात मला नफा करून देण्याकरता माझे सावकार व्हा. आता कृपा भांडवल सोडी, भरी मती माझी पोतडी, करी ज्ञानपद्य जोडी थोरा माते. तर आता आपल्या कृपारूप भांडवलाच्या थैलीची गाठ सोडून माझी मतिरूप पोतडी भरा आणि आपण थोर आहात तेव्हा मला ज्ञानपदाची म्हणजे ज्ञानरूप नफ्याची जोड करून द्या. मग मी संसरेन तेने, करीन संतांशी कर्णभूषणे, लेवविन सुलक्षणे विवेकाची. मग मी या व्यापारावर सावरून संतांच्या कानात सुंदर अशी विचाररूप कर्णभूषणे तयार करून घालीन. जी गीतार्थ निधान काढू माझे मन सुई स्नेहांजन आपले तू. महाराज, गीतार्थरूपी ठेवा बाहेर काढण्याविषयी माझ्या मनात जी इच्छा उत्पन्न झाली आहे ती सफल करण्याकरता तुम्ही आपले स्नेहरूप अंजन माझ्या डोळ्यात घाला. हे वाकसृष्टी एके वेळे देखतू माझे बुद्धीचे डोळे, तैसा उदेजोजी निर्मळे कारुण्य बिंबे. माझ्या बुद्धिरूप डोळ्यांना एक वेळ शब्दमय सृष्टी पाहता येईल अशा तऱ्हेचा आपल्या करुणारूप सूर्यबिंबाचा निर्मल प्रकाश पाडा. माझी प्रज्ञा वेली वेल्हाळ काव्ये होय सफळ, तो वसंतु होई स्नेहाळ शिरोमणी. माझी बुद्धिरूप वेल पुष्कळ वाढून तिला काव्यरूपी फळे येण्याकरता वेलींना प्रफुल्लित करण्याची कृपा करण्यामध्ये श्रेष्ठ असा जो वसंत तो तुम्ही व्हा. प्रमेय महापुरे हे मतिगंगा ये थोरे, तैसा वरिस उदारे दिठी वेणी. आपल्या कृपादृष्टीचा इतका औदार्याने वर्षाव करा की त्याने माझ्या बुद्धिरूप गंगेस अर्थरूपी म्हणजे सिद्धांतरूपी महापूर यावा. अगा विश्वेकधामा तुझा प्रसाद चंद्रमा, करू मज पौर्णिमा स्फूर्तीची जी. हे विश्वेकधामा, आपला प्रसाद चंद्रमा मला स्फूर्तीची पौर्णिमा करो. पूर्ण चंद्रोदयाने पौर्णिमा शोभते त्याप्रमाणे आपल्या कृपेने मला पूर्ण स्फूर्ती येवो. जी अवलोकिलिया माते उन्मेष सागरी भरिते, ओसंडेल स्फूर्ती ते रसवृत्तीचे. ती पौर्णिमा मी अवलोकन केली, आपला कृपाप्रसाद झाला म्हणजे माझ्या ज्ञानसमुद्राला भरते येईल आणि नवरस हे स्फूर्ती भरून सांडू लागतील. तव संतोषोनी श्री गुरुराजे म्हणितले विनती व्याजे, मांडिले देखोनी दुजे स्तवन मिशे. असे ज्ञानदेवांचे भूषण भाषण ऐकून श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज संतोष पाहून म्हणाले की तू स्तुतीच्या मिशाने द्वैत व्यर्थ वाढवितो आहेस. हे असो आता वांजटा, तो ज्ञानार्थ करुणी गोमटा, ग्रंथू दावी उत्कंठा भंगो नेदी. तर आता ही व्यर्थ स्तुती राहू दे. जो जाणण्याचा विषय आहे तो चांगला तयार करून ग्रंथ सांग. उत्कंठेचा भंग होऊ देऊ नको. हो काजी स्वामी हेची पाहत होतो मी, जे श्रीमुखे म्हणा तुम्ही ग्रंथू सांग. तेव्हा महाराज म्हणाले, प्रभो, हे श्री गुरु, तुम्ही आपल्या मुखाने ग्रंथ सांग हेच म्हणण्याची मी वाट पाहत होतो. सहजे दुर्वेचा डिरू आंगे चितव अमरू, वरी आला पुरू पियुषाचा. अगोदरच हराळीची मुळी अमर, त्यात तिजवर अमृताचा वर्षाव झाला, मग काय विचारता. तरी आता येणे प्रसादे विन्यासे विदगदे मूळशास्त्रपदे वाखानीन. आता गुरुप्रसाद झाल्यामुळे गीतेतील मूळ शास्त्राच्या प्रत्येक पदाचे सविस्तर व स्पष्ट वर्णन करीन.
परिजीवा तुलीकडे जैसी संदेहाची डोनी बुडे, ना श्रवणी तरी चाडे वाढी दिसे. की जे ऐकल्यामुळे मनातील सर्व संशय नाहीसा होऊन श्रवणाची इच्छा दुणावेल. तैसी बोली साचारी अवतरो माझी माधुरी, माले मागुनी घरी गुरुकृपेच्या. माझ्या मधुर वाणीतून असे उत्तम शब्द निघावे एवढेच गुरूंच्या पायापाशी माझे मागणे आहे. तरी मागा त्रयोदशी अध्यायी गोटी ऐसी श्रीकृष्ण अर्जुनेशी चावळले. असो, पूर्वी तेराव्या अध्यायात श्रीकृष्णाने अर्जुनास अशी कथा सांगितली. जे क्षेत्र क्षेत्रज्ञ योगे होई जे ने जगे आत्मा गुणसंगे संसारिया. की आत्मा व प्रकृती यांच्या संयोगाने हे जग निर्माण होते व गुणांच्या अनुरोधाने आत्मा संसारात निमग्न होतो. आणि ह्याची प्रकृती गतू सुखदुःख भोगी हेतू अथवा गुणातीतू केवळू हा. मायोपाधीने हाला यालाच सुखदुःख भोगावे लागते व तोच गुणसंगरहित झाला म्हणजे मुक्त होतो. तरी कैसा पा संगा संगू कोण तो क्षेत्र क्षेत्रज्ञ योगू सुखदुःखादी भोगू केवी तया. तर संगरहित असा जो आत्मा त्याला प्रकृतीचा संग व्हावाच कसा? आत्मा व प्रकृती यांचा संयोग होतो तो कोणता? त्याला सुखदुःख आदी भोग व्हावा कसा? गुणते कैसे किती बांधती कवने रीती नातरी गुणातीती चिन्हे काही. ते गुण कसे व किती आहेत, त्या गुणांची बाधा कशा रीतीने होते आणि पुरुष गुणातीत झाला म्हणजे त्याची लक्षणे कोणती? एवं या आगवेया अर्थारूप करावया विषो येत चौदाविया अध्यायाशी. अशा प्रकारे या सर्व गोष्टींचे वर्णन करणे हाच विषय या चौदाव्या अध्यायात आहे. तरी तो आता ऐसा प्रस्तुत परियेसा अभिप्रायो विश्वेशा वैकुंठाचा. तर आता त्या वैकुंठ निवासी विश्वेशाचा अभिप्राय काय आहे तो ऐका. तो म्हणेगा अर्जुना अवधानाची सर्व सेना मेळवूनी या ज्ञाना झोंबावे हो. ते म्हणाले, अर्जुना, श्रवण करण्याची सर्व सामग्री जमवून तू या ज्ञानाला झोंब बरे का? आम्ही मागा तुझ बहुती दाविले हे उपपत्ती तरी अजूनी प्रतीती कुशीन निघे. पूर्वी तुला आम्ही हे ज्ञान अनेक प्रकारे स्पष्ट करून सांगितले, परंतु तुझे अज्ञान अजून पूर्ण नाहीसे होत नाही. श्लोक. श्री भगवान वाच परम भूया प्रवक्ष्यामि ज्ञानानां ज्ञानमुत्तमं यज्ञात्वा मुनया सर्वे परां सिद्धिमितो गता. ज्ञानोबा तुकाराम. म्हणून गा पुढती सांगिजेल तुझ प्रती परमन म्हणोनी श्रुती डहारिले जे. म्हणून बाबा रे, पर या शब्दाचा महिमा श्रुतीने जो वर्णन केला आहे तो तुला आम्ही पुन्हा सांगतो. एरवी ज्ञान हे आपुले परी परायसे निझाले जे आवडून घेतले भवस्वर्गाधिक.
आपल्याच आत्मज्ञानास पर म्हणण्याचे कारण संसार व स्वर्ग हेच आपल्या स्वरूपाप्रमाणे आवडले म्हणून झाले आहे. आगायाची कारणे हे उत्तम सर्वापरी मी म्हणे, जेवणी हे तृणे एरे ज्ञाने. अरे याच कारणास्तव आत्मज्ञान सर्वापेक्षा उत्तम असे मी म्हणतो, कारण हे अग्निरूप असून इतर ज्ञाने याच्यापुढे तृणरूपी आहेत. जिये भवस्वर्गा ते जाणती, यागची चांग म्हणती, पारखी फुडिया ती भेदी जया. कारण ज्या ज्ञानाची मजल संसार व स्वर्ग या सुखापलीकडे नसते, ज्याला यज्ञयागादी कर्मेच उत्तम वाटतात व ज्याला द्वैताशिवाय दुसऱ्या कशाची ओळख नसते, तिये यागवीची ज्ञाने केली येणे स्वप्ने, जैशा वार्तोर्मी गगने गिळिजती अंती. ती सर्व ज्ञाने आत्मज्ञानापुढे स्वप्नवत भासतात. ज्याप्रमाणे गगनात उत्पन्न झालेला वायू कितीही मोठा असला तरी त्याचा त्यातच लय होतो. का उदिते रश्मी राजे, लोपिली चंद्रादी तेजे, नाना प्रळयांबू माझे नदी नद. किंवा सूर्य उगवल्यावर जसे चंद्रादी नक्षत्रांचे तेज लोपते, अथवा प्रलयकालचे पाणी वाढल्यावर ज्याप्रमाणे नदी नद हा भेद राहत नाही, तैसे येणे पाहलेया ज्ञानजात जायलया, म्हणून या धनंजया उत्तम हे. त्याप्रमाणे आत्मज्ञानाचा उदय झाल्यावर इतर सर्व ज्ञाने लय पावतात. म्हणून अर्जुना, याला आम्ही उत्तम असे म्हणतो. अनादि जे मुक्तता आपुली असे पंडुसुता, तो मोक्षु हाता येता होय जेणे. हे पंडुसुता, अनादी कालापासून आपल्याजवळ सहज असणारी जी आपली मुक्तता किंवा मोक्ष या ज्ञानाच्या प्राप्तीपासून आपल्या हातास येतो. जयाची या प्रतीती विचारविरी समस्ती, नेदिजेची संस्कृती माता उदवू. ज्याचा अनुभव आला असता सर्व ज्ञाते संसाराला वर डोके काढू देत नाही. मने मन घालुनी मागे, विश्रांती झाली अंगे, ते देही देहाजोगे होती चिना. आपल्या मनाची विषयाकडे जाणारी धाव मागे हटवून ज्याला जागच्या जागी बसविल्यावर सहज विश्रांती प्राप्त होते, असे झाल्यावर ते देही असूनही नसल्यासारखे होतात. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, बोल बजरंग बली की जय, जय जय रघुवीर समर्थ.